आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण नवीन डिश बनवणार आहोत, ती म्हणजे गाजरचे गुलाबजामुन. आता गाजरचं सीझन चालू आहे, तर खूप लाल लाल छान गाजर बाजारात आलेले आहे. तर चला मग हे गाजरचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते बघू. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि जुने व्हिडिओ बघण्यासाठी, आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. गाजरचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. शेवटचा पार्ट नाही घेतलेला आहे, वरचेच घेतलेले आहे, कारण आपल्याला कोवळे पाहिजे आहे. गाजरचे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे आपण पातेला ठेवलेला आहे. आधी आपण पाक तयार करून घेऊ. 1 ग्लास साखर टाकलेली आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून देऊ. गॅस चालू करून देऊ. हे साखर विरघळेपर्यंत आपण छान फिरवत राहू, नाहीतर साखर खाली लागू शकते. इथे आपली साखर विरघळलेली आहे. इथे आपल्याला एक तारी पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त थोडासा चिपचिप करायचा आहे. तर इथे साखर विरघळलेली आहे. आता याला 1 ते 2 मिनटं छान शिजू देऊ मंद गॅसवर, आणि आपण तोपर्यंत गाजर कापून घेऊ. गॅस कमी करून द्यायची. इथे अशा प्रकारे गाजर आपण कट करून घ्यायचे. इथे तुम्ही किस पण करू शकता, पण आपण कोवळे गाजर घेतले आहे त्याच्यामुळे किस थोडासा त्रास जायचे, कट केलेले लवकर होतील. हे आपले गाजराचे काप करून तयार झालेले आहे. अशाच प्रकारे करायचे. गाजर घेण्याआधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, मग छिलून घ्यायचे. हे काप आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान मिक्सरवरती फिरवून घेऊ बारीक. छोटं भांडं असेल तुमच्याकडे तर छोटं पण घेऊ शकता, तर 2 वेळा लावावं लागेल तुम्हाला. इथे आपला पाक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे पाक तयार करायचा. आता आपण गॅस बंद करून देऊ. अशा प्रकारे आपण ही पेस्ट बनवून घेतलेला आहे गाजरचा. पाणी न टाकता केलेला आहे हा गाजरचा पेस्ट. अशाच प्रकारे तयार करायचा. फिलिंग बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. थोडे काजू घेतलेले आहे, अर्धा वाटी खोबरा किस घेतलेला आहे, अर्धा वाटीच्या खाली आपण इथे दूध पावडर घेतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ. आता अशा प्रकारे सगळं मिक्स टाकून द्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडी साखर पण आपण टाकू शकतो. आपण थोडी 1 चम्मच साखर टाकून देऊ, जास्त नाही टाकायची आहे. इथे फिलिंगचं मिश्रण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ, नंतर याला भिजवू. गाजरचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. याच्यामध्ये आता 1 ते 1.5 चमच आपण तूप घालू. मेल्ट होत आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो गाजराचा आपण हे पेस्ट तयार करून ठेवली ती ते घालू. पूर्ण पेस्ट टाकून दिलेली आहे. आता छान याला आपण ढवळून फिरवून घेऊ.
भाजून घ्यायचं याला छान, कच्चेपणा नाही पाहिजे याचा. अशा प्रकारे पूर्ण गाजराचं पाणी जे आहे सुकवून घ्यायचं. गाजराला थोडा ड्राय करून घ्यायचं. गाजराचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, गाजर ड्राय होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण रूम टेम्परेचरचं दूध टाकून देऊ. 1 ग्लास दूध घेतलेलं आहे मी इथे आणि छान याला मिक्स करून घेऊ. दूध कच्चं नाही घ्यायचं, कारण गाजर असल्यामुळे ते दूध फाटू शकतं. तर याला छान उकळी येऊ द्यायची. आपलं दूध गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण 1 वाटीभर रवा टाकून देऊ. रवा बारीकच घ्यायचा, गॅस थोडी मंद करायची कारण उडत आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. रव्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. बघा, हे सोजीने छान दूध ओढून घेतलेलं आहे. थोडा वेळ इथे आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊ, कारण माझा थोडा रवा जाडसर होता, त्याच्यामुळे गुठल्या वगैरे मोडून घ्यायचं. थोडं झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ घेऊ देऊ आपण. इथे आपले 2 मिनिटं झालेले आहे. आपण आता काढून बघू. हे छान असं शिजत आहे, वाफ घेतलेली आहे, गोळा पण तयार झालेला आहे. आता इथे आपण थोडा कलर छान येण्यासाठी थोडासा फूड कलर टाकून देऊ. हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालते. आणि छान हा कलर जो आहे मिक्स करून घेऊ. त्याच्यामुळे काय होईल, मिठाईला कलर खूप सुंदर येईल. बघा, इथे गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. आता इथे फिलिंग आपण या प्लेटमध्ये टाकून देऊ पूर्ण. 1 हात चमच दूध टाकू आपण आणि याला भिजवून घेऊ. इथे मला गोळा तयार करायला 2 चमच दूध लागलेला आहे. अशा प्रकारे आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. असं पोषण घ्यायचं थोडंसं, असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. इथे आपले सगळे गोळे बांधून झालेले आहे फिलिंगचे. दुसऱ्याचं कोटिंग आपण तयार करू. याला छान असं चोळून घ्यायचं. रेस्ट घ्यायला ठेवलं होतं आपण, चोळून घेतलेलं आहे. आता याचे पण असे छोटे छोटे गोळे घ्यायचे. अशा प्रकारे याची छोटीशी चपाती करायची. जर हाताला चिपकत असेल थोडं तेल लावायचं. हे थोडं गरममध्येच करायचं, कारण एकदम थंड झालं की त्याची चपाती बनणार नाही. अशा प्रकारे याच्यामध्ये गोळा टाकायचा आणि असं बंद करायचं. प्रकारे याला पूर्ण बंद करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर असं राऊंड पण करू शकता, असं चपटा पण करू शकता. मी इथे अशा प्रकारे करत आहे. असं छान गोळा बंद करून घ्या, ढेग वगैरे ठेवायची नाही. असेच आपण बाकीचे पण तयार करून घेऊ. अशा प्रकारे गोळे तयार करून घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे, तर आपण तळून घेऊ. झालेलं आहे. अशा प्रकारे एक एक आपण टाकून देऊ आणि छान शिजू देऊ. बघा, इथे एक साईड झालेली आहे. आता आपण दुसरी साईड पलटून घेऊ. अशा प्रकारे हलक्या हाताने पलटायचं.
इथे थोडा मोठा साईज झाला आहे कारण आपण इथे फिलिंग भरली आहे त्याच्यामुळे. हे तळून झालेले आहे. आता याला आपण बाहेर काढून घेऊ. अशाच प्रकारे दुसरे पण टाकून घेऊ. गॅस थोडी मंद ठेवू. तर याला पण असे पलटून घेऊ आपण. 2 ते 3 मिनटं होऊ देऊ. बघा इथे आपले हे झालेले आहे. आपण आता काढून घेऊ. हे आपले तयार झालेले आहे गरमागरम असे गुलाबजामुन मस्त असे फिलिंगवाले. बघा आता आपण पाक तयार केलेलाच होता त्याच्यामध्ये टाकू. पाक तयार केलेला आहे त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकून देऊ, मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण गुलाबजामुन टाकू. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजामुन टाकून दिलेले आहे. आता याला थोडा वेळ झाकून ठेवू आणि मुरू देऊ. अशा प्रकारे आपले पूर्ण गुलाबजामुन पाकात मस्त भिजलेले आहेत, फुगलेले आहेत. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. प्रकारे हे गुलाबजामुन मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते किती मस्त झालेले आहे. हे बघा किती सॉफ्ट आणि सुंदर. हे बघा फिलिंग बघा याची एकदम मस्त झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे इतके सुंदर होतात हे, खूपच मस्त लागतात, चवीला तर भन्नाट असतात. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.